सांगलीमध्ये आज कृष्णामाई महोत्सवाला सुरुवात झाली आहे. या निमित्ताने पहिल्या दिवशी ध्वजारोहण करून सायंकाळी कृष्णा नदीला साडी नेसून ओटी भरण्यात आली. यावेळी मोठ्या जल्लोषात शोभायात्रा काढण्यात आली. तसेच एकवीस जोडप्यांच्या वतीने कृष्णामाईचे पूजन करण्यात आले. यावेळी सांगली संस्थानचे युवराज आदित्यराजे विजयसिंहराजे पटवर्धन, संत महंत कोटणीस महाराज, चंद्र महेंद्र चांडाळे, माजी आमदार नितीन शिंदे, मनोहर सारडा, नगरसेविका स्वातीताई शिंदे, उर्मिला बेलवलकर, गीतांजली ढोपे पाटील यांच्यासह सांगलीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगलीला एक यात्रा व्हावी अशी सगळ्यांची इच्छा होती आणि आज या यात्रेचं भव्य दिव्य स्वरूप आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात करत असताना आम्ही पहिला प्रथम आपल्या परमपवित्र भगवा ध्वज त्याचं पूजन केलं, कृष्णामाईचं पूजन केलं, गंगामाईचं पूजन केलं व कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर आपल्या गणरायाच्या चरणी स्पर्श करून आम्ही शोभायात्रेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. शोभायात्रा या ठिकाणी कृष्णामाईच्या मंदिरापर्यंत पोहोचली व त्यानंतर ठरलेलं कार्यक्रम म्हणजे कृष्णामाईला या ठिकाणी साडी नेसवण्यात आली. सांगलीच्या ह्या तीरावरून सांगलवाडीच्या त्या तीरापर्यंत ही साडी नेसवण्यात आली आणि या ठिकाणी दीप उत्सवसुद्धा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीमान कोटणीस महाराज यांचं या ठिकाणी प्रवचनही घेण्यात आले व या सगळ्या कार्यक्रमाला स आम्हाला लाभले ते धारेश्वर महाराज आणि आपले गणपती पंचायत संस्थानचे युवराज या सगळ्यांनी या ठिकाणी एकत्रित येऊन हा सोहळा अत्यंत सुंदर आणि सुखदायी केलेला आहे. या ठिकाणी एकवीस जोडप्यांच्या हस्ते कलशपूजन, जलपूजन, ओटी भरणं हे एवढं सुंदर वातावरण झालंय की खरोखर आज आम्ही सगळे प्रयागराज या ठिकाणी पोहोचलो की काय अशी अनुभूती या ठिकाणी सर्वांना आलेली आहे. तर ही अनुभूती सगळ्यांनी पुढचे पाच दिवस अनुभवायची आहे. तर कृष्णामाई पुत्र या नात्यानं मी सगळ्यांना विनंती करतो की आपण या सुंदर सोहळ्यात, या कृष्णामाईच्या आपल्या गंगामाईच्या सोहळ्यात सगळेजण सामील व्हा, एकत्रित या आणि भक्तिभाव दाखवा.
सांगलीमध्ये कृष्णा काठावर कृष्णामाई महोत्सव अत्यंत आनंदात साजरा होत आहे. कृष्णामाई महोत्सव समिती, सांगली मिरज कुपवाड महापालिका, गणपती पंचायत संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी कृष्णामाई महोत्सव साजरा होत असताना सांगलीकरांना एक वे आगळी वेगळी यात्रा जत्रा या ठिकाणी अनुभवायला मिळतीये.
सर्व श्रोत्यांना विनंती आहे, आता प्रवचनाचा आध्यात्मिक भाग सुरू होतोय.
कृष्णा नदीला कृष्णा नदीचा उगम हा महाराष्ट्रामध्ये होतो, त्यानंतर कर्नाटक आणि आंध्र प्रदेश आणि नंतर बंगालच्या उपसागराला ही नदी मिळते.
आलेल्या सर्व भाविकांनी मंडपामध्ये बसून घ्यावं अशी विनंती आहे.
परंतु या कृष्णामाईची जी मोठी बहीण, कृष्णामाईची बहीण गंगा ही तिला बारा वर्षांनी भेटायला येते.
सर्व आलेल्या भाविकांचं स्वागत.
आज महाकुंभ चालला असताना सांगलीमध्ये अत्यंत चांगलं औचित्य या ठिकाणी साजलेलं आहे.
मंदिरामध्ये गर्दी न करता आपण रांगेमधून दर्शन घ्या.
अनेक सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व वारकरी संप्रदाय असू देत, अनिरुद्ध बापूचे संप्रदाय, ब्रह्माकुमारी किंवा अनेक संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी ध्वजारोहण झालेलं आहे, मोठा शोभायात्रा झालेली आहे. या ठिकाणी कलशपूजन आणि कलशपूजन आणि साडीची साडी इतकी मोठी साडी की जवळजवळ आठशे मीटरची साडी या नदीला आज वाहून आम्ही नारळ आणि पूजा केलेली आहे. त्याचप्रमाणे रोजच्या रोज इथं कलशपूजन आणि आरती होणार आहे. तमाम सांगलीकरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. अत्यंत सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वातावरणामध्ये विविध प्रवचनं, भजनं आणि विविध कार्यक्रम या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. तर तमाम सांगलीकरांनी आपल्या कुटुंबासहित या ठिकाणी यावं. या कृष्णामाई आपली जलवाहिनी आहे, आपण तिचं पाणी पितो, तिचे आभार मानूया, तिला धन्यवाद देऊया, तिची ओटी भरूया. तर तमाम सांगलीकरांनी इथं यावं असं आवाहन मी या ठिकाणी करत आहे.
कृष्णा मैया की.